हबा, हे आहे बहुतेक भारतातली पहिली five star hotel Taj hotel, हे बी त्याचाच भाग आहे. या train पेक्षा फास्ट मी चालू शकतो. दोन शिवमंदिर आहे, एक आहे शिवमंदिर पूर्व आणि दुसरं आहे शिवमंदिर पश्चिम. आणि शिवलिंगही आहे, खूप मोठे मोठे शिवलिंग आहे इथं. काय येईल का मार्केटिंग करतं, दहा रुपये सांगतं पहिले, मग वीस रुपये घेतं. हा ना. आणि ठीक, पाण्याची बॉटल ही तीस रुपयाची आहे. हबा, हे आहे बहुतेक भारतातली पहिली five star hotel Taj hotel, हे बी त्याचाच भाग आहे. आणि हे इकडे आहे गेटवे ऑफ इंडिया. चला, हे घेतलं बा तिकीट दोनशे नव्वद रुपये. चला, आणि पाण्यात सूर्य, सूर्यात पाणी. ॲक्च्युली वाजले सकाळचे आठ. सनमुळे सनसेट वाटते, तो सनराईज आहे ॲक्च्युली.
ये क्या train का तिकीट है क्या? कितना है? अट्ठारह रुपये. अठरा रुपये. हां, पंधरा रुपये तिकीट आणि जी एस टी तीन रुपये, असे मिळून अठरा रुपये तिकीट आहे train चं. झुकझुक गाडी आहे इथं, काढतो मी. या train पेक्षा फास्ट मी चालू शकतो आहे की नाही, म्हणून मी काही तिकीट काढलं नाही भाऊ. ये जा रही है train. आणि जाणंच किती आहे बा, आठून या आठ लोक जाणार आहे फक्त. चला, अडल्ट पाच रुपये, लेकरायचे तीन रुपये आणि विद्यार्थी असेल तर एक रुपया. चला भाऊ मग एक नवीन दिवस, नवीन प्रवास, ॲज युजल एक नवीन ठिकाण. आपण कुठे गेलाय? आपण गेला एलिफंटा केव्ज. बोटीनं आलो, तिकीटही सांगितलं तुम्हाला दोनशे नव्वद रुपये. मग बोटीतून उतरल्यावर ते झुकझुक गाडी होती, त्याचं अठरा रुपये तिकीट. आणि मग इथं एंट्री पाच रुपये तिकीट. पुढची माहिती देतो, चलो आगे.
हे इकडून आपण आलो आणि हे बहुतेक गेट काय लिहिलेलं आहे, एलिफंटा गुफा हे विश्वदाय स्मारक वर्ल्ड हेरिटेज मॉन्युमेंट्स. चला पुढे. हो तेच तर म्हटलं. इकडे आहे तिकीट घर, भारतीय नागरिक चाळीस रुपये. हे फाडलं भाऊ तिकीट आणि आता जाऊ आपण पुढे गुफा पाहायला. हे काय फोटो काढून राहिला? हा, बांद्राचा फोटो. एलिफंटा लेण्याले घारापुरी लेणी बी म्हणतात, घारापुरी. आणि हे नटराज शिव आहे भाऊ, अष्टभुजा. आता भंगल्या आहेत त्या. आणि हे शिवलिंग आहे आतलं हे, क्या बात है. तेराव्या शतकातले लेणी आहे भाऊ हे. ह्या अर्धनारीश्वर शिव, शिव पार्वती, गंगाधर मूर्ती, क्या बात है. तेराव्या शतकापासून आहे, त्यामुळे बरेचसे डॅमेज सुद्धा झालेले आहेत भाऊ. मस्त एन्व्हायरमेंट आहे. आणि हे आहे त्रिमूर्ती, कल्याण सुंदर मूर्ती. इकडे तळ आहे बा, क्या बात आहे. टेम्परेचर ही बाहेरच्या पेक्षा खूप कमी आहे इकडे. शिवमंदिर पश्चिम भाग, कॅमेरामुळे दिसत नाही पण हे शिवलिंग आहे. हे इकडे समुद्र आहे भाऊ. हे एक आयलंडच आहे ना, तिकडे खाली टॉयलेटची व्यवस्था आहे.
चार नंबरची लेणी आहे, टोटल पाच लेणी आहेत. इथंही शिवलिंगच आहे. ये ऐसा खाली है भाई, इको आता उधर. चलो, तुमच्या लक्षात आलंच असेल, तिथं दोन शिवमंदिर आहे. एक आहे शिवमंदिर पूर्व आणि दुसरं आहे शिवमंदिर पश्चिम. आणि शिवलिंगही आहे, खूप मोठे मोठे शिवलिंग आहे इथं. मस्त मजा येते. अब आपण इकडून आलतो आणि आता इकडे जाऊ, पाहू काय आहे तर. चलो, ते मागे तिकडे ऊसाचं हे ऊसाच्या रसाचं हॉटेल होती, दुकान, बोर्ड लावलेला होता, गन्ना ज्यूस दस रुपये. मग त्याला म्हटलं दे रे बा एक. मग मी बसलो मस्त, म्हटलं तरी आपला मोबाईल कॅमेरा चार्जिंगलाही लावू आहे की नाही, म्हणून मी चार्जर करून राहिलो तर गडी आला आणि त्यानं असे दोन कप दाखवले. एक असा चिंकुला कप होता, चहाचा कप असते की तसा कटिंग चहाचा तसा, इसमें भैया दस रुपये, आणि एक मोठा कप होता एवढा, तर ते उसमें बीस रुपये गन्ना ज्यूस. म्हटलं राहू दे रे भाऊ, काय येईल का मार्केटिंग करतो, दहा रुपये सांगतो पहिले मग वीस रुपये घेतं. हा ना, आणि ठीक आहे. पाण्याची बॉटल ही तीस रुपयाची आहे. मी मॅगी खाल्ली जातानाच, तर ते शंभर रुपयाची व्हेज मॅगी. म्हटलं मस्त. चला आता परतीचा प्रवास सुरू झालेला आहे.
चला भाऊ, मग अपेक्षा आहे की हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर काय करावं लागते? लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब आणि चॅनलचं नाव लक्षात ठेवायचं, varhadi vishal. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण ज्ञानेश्वर माऊली म्हणेलच आहे, अवघे विश्वची माझे घर. राम राम.